मामीजी, झाले काय लसण शिलून? हा, लसण झाले असेल तर म्हणतो भाजी बघारून घेतो. पोळे झालाय आणि भातही बनवून ठेवलाय, फक्त आता भाजीच बघायची राहिली. तर मी म्हटलं झाले असेल बा लसण शिलून तर बघारून घेतो म्हणतो भाजी. आता हे येतच असन आता कामावरून, 8 वाजून गेले कामावरून, आता येतच असन तर 8:30 वाजेपर्यंत आपली भाजी शिजून जाते. आले का सगळेच्या सगळे आपण जेवायला बसून जाऊ म्हणतो मग. हा हा बाई, बस झाले सर लसण शिलून, हे 2-3च कड्या राहिल्या शिलाच्या, थांबून जाय बाद तुला 5 मिनिटात शिलून देतो ना, मग बघारून घे भाजी. ठीक आहे मामीजी, एक काम करतो मग, तोपर्यंत तुम्ही हे लसण शिलून घ्या, थोडेसे ते भांडे घासून घेतो मग मी. हा, थोडंसं ते स्वयंपाक खोली झाडझूड करतो ना, भांडे भांडे घासून घेतो. हा, मग झालं, मग स्वच्छच आहे. मग डायरेक्ट आपण कसं आहे, भाजी भाजी बघारली शिजली का डायरेक्ट जेवायला बसून जाऊ. हो हो बाई, बनवून घ्या मग. मग अजून त्याला भूक लागून जाते, भुका लागून जाते लवकर, दिवसभर ते कामाला जाते ना, थकून जाते दिवसभर कामं करू करू. हा, म्हणून संध्याकाळी लवकर भूक लागून जाते. तर ह्याच टायमात बनवून घेत जाय मस्त स्वयंपाक बनवू. भाजी आता काय आहे, थोडेसे आता 2-3 लसणाच्या कड्या राहिल्या, भात शिलतो आणि घेऊन येतो 5 मिनिटात स्वयंपाक खोलीतच, बघारून घ्या मग भाजी. ठीक आहे ना मामीजी. आणि मामीजी, रोशनी कुठे गेली? रोशनी दिसून नाही राहिली, इथंच होती ना खेळत. अव ते कौसाबाई आली होती, कौसाबाई बसली मग आणि अर्धा घंटा, तू पोळ्या बनवत होती तेव्हाच होय, तर आली बसली अर्धा एक घंटा. तर तिच्या घरी ते तिच्या मैत्रिणी आल्या आहे म्हणे तिच्या नातनीच्या, तर कसं आहे त्याला लहान लेकरासंग खेळायला भल्लं आवडते, तर घेऊन गेले रोशनीले खेळायला. हा, मस्त काय टरबूज फरबूज अंगुरं फंगुरं आणले म्हणे ते ना, तर घेऊन गेली रोज आपल्या इले. खेळू दे जरासं बाहेर, नेहमी नेहमी घरातल्या घरात राहू राहू चिडचिड होऊन जाते, थोडीशी बाहेर खेळन बाहेर फिरन तर तेवढंच तिला थोडंसं चांगलं वाटन. घरात राहू राहू चिडचिड चिडचिड होऊन जाते ना लेकरं बी घरातल्या घरात, थोडंसं बाहेर हिंडत फिरत राहायला पाहिजे त्यांना. हा, तेवढंच थोडंसं बाहेर घुमते घिमते, मायबापापासून दूर राहते तर कसं आहे तेवढंच त्याला थोडंसं करमते बाहेरच्या बाहेर, नाही तर निरा घरातल्या घरात घरातल्या घरात त्याला असं चिडचिड चिडचिड लागते ना, मग आपल्याला चिडचिड करते मग ते. हो मामीजी, मग त्याला जर दिवसभर घरातल्या घरात ठेवलं तर मग घरात चिडचिड करते, हा आपल्याला कामं नाही करू देत, असं राहते ते. खेळू दे, मी सहज विचारलं, म्हटलं बा कुठे गेली, इथं होती दिसली नाही म्हणून विचारलं मी सहज. खेळू दे थोडंसं, जाय घासून घे तू भांडे भांडे घासून घे, त्याचा यावाचा टाइम झाला, मी ह्या लसणाच्या कड्या चिलसाल करून आणून देतो तुले. ठीक आहे मम्मीजी, आणून द्या ना. चला बापा, हे गाठोडा आणलं मंगांपासून कापूस येथून ठेवला आणि आणलं 5 वाजता तर अंगणाच्या अंगणातच आहे, उचलणं काही झालं नाही म्हणून राहू दिलं. चला आता उचल वाचल करून इकडे ठेवून द्यायचं त्याला सपरीत, जिथं कापसाचा गंज आहे तिथं गंज मारून ठेवून द्या लागेल. एवढाच राहिला होता याच वाच करायचा. हा ना, आता शेवटचे, आता ते शेवटचे बोंड फुटले थोडेसे, तर म्हटलं वाचायला याच वाच करून ठेवून द्या, तर इथंच आणून ठेवून दिला. चला ते नेऊन ठेवून देतो घरात. घे हो बापा शोभा तुही नातीन, काय इच्छा काय बापा तुही नातीन, नाव सारखी सीधी बसतच नाही. हा, दिले अंगुर दिले, हा केळं दिले खाले, खाताही नाही, नीरा फेकपाक फेकपाकच करत राहते. हा, खेळण्यातच राहते, खातेच कमी बाई येतं कोणतं. हा, बाकीचे लेकरं दिला तर सपा सपा खाऊन घेते ना, अलग सलग खेळतही राहते. हा, नाही तर खाण्यात मनच नाही राहत, नीरा खेळणं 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 खेळणंच करते. आणि काय चिडचिड करते बापा, काय इच्छकपणा होय का काय होय, सारा घरात घुमते इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे, पाया दुखत नाही काय ते हिचे. अहो घाडी इच्छा काय हो, कौसाबाई ते गाडी इच्छा काय आता जमजम त्या अर्ध्या एका घंट्यासाठी नेलं ते एवढी परेशान होऊन गेली. आम्ही तर दिवसभर कसं वागत असेल दिले तू सांग बरं. हा भल्ली परेशान करते बापा, काय सांगावं आता. निरा इच्चकपणा इच्चकपणा इच्चकपणाच करत राहते. लहान आहे आपण म्हणतो लहान आहे बाबा, करू दे इच्चकपणा, काय त्याला दाटावं फटकरावं. हा मोठे झाल्यावर आपस त्याच्या इच्चकपणा कमी होते. हा गाडी सैतान आहे बापा. <laughs> ये ये स्वयंपाक झालाय, जेवण खाऊन करून जाजो आता. नाही व शोभाबाई, कुठं जेवण खाऊन घरी बनवलाय ना स्वयंपाक. हा घरचं वाया जाईन ना मग. करा बा तुम्ही जेवण, तुमचा जेवणाचा टाइम झाला असेल करून घ्या जेवण. हो आता कसं आहे बाई, हे रोशनीचे बाबा कामाला जाते ना दिवसभर, सकाळी जाते 9 वाजता घरून एक टाइमचा डब्बा बांधून, तर भुका लागून जाते त्याले दिवसभर दिवसभराच्या. त्याच्यानं संध्याकाळी कसं आहे आमच्या इथं 8:30-9 वाजता जेवण करून घेतो म्हणून. कर मग शोभा जेवण. ठीक आहे ठीक आहे कौसाबाई. काऊन रे बाबू डब्बा नेतं ना, डब्बा जेवत काऊन नाही तू? हा काऊन आज जेवले नाही का तुम्ही दुपारी?
अहो आई, आज त्या ठेकेदारानं नाश्ता चारला होता दुपारी. हां, त्याचं काम थोडंसं ह्या हप्त्यातलं चांगलं झालं तर आज त्यानं नाश्ता चारला होता आम्हा सगळ्या जणाले. नाश्ता असा चारला त्यानं का नाश्त्यातच पोट भरून गेलं. मस्त चार पाच चार पाच समोसे खाल्ले आम्ही सगळे ना, तर त्याच्यातच पोट भरलं. तर ते डब्बे राहून गेले तसेच. खराब गिराब नाही झाला म्हणा डब्बा. ते सलाद गिलाद ते चांगलंच आहे आणि भाजीही चांगलीच आहे त्याच्यातली. घेऊन घ्या थोडी थोडी.
नाही आता घ्या तर लागेलच ना, पण मी म्हटलं बा खाऊन घेत जाय डब्बे, डब्बा नेत होतं.
रोज तर खातो आई, आज फक्त ते आता ठेकेदारानं थोडासा नाश्ता वास्ता चारला तर त्याच्यातच पोट भरलं, तर भूकच नाही राहिली मग.
बरं काही हरकत नाही, घ्या करा जेवण करा आता, करा बरं चालू. घेऊ जेव्हा रोशनी, आता निरा जेवणाच्या टायमात इच्छकपणाच चालू आहे. जेवतो आजी जेवतो.
भाजी गिजी कायची बनवली हो? भाजी तर तशी चांगली दिसून राहिली, एकदम लाल लाल.
आवाज तिखट वरणच बनवलं म्या, बाकीचं बनवायला जीवार आला तर पोहे नाही बनवल्या आणि भाकरी नाही बनवल्या, भात आहे फक्त ना तिखट वरणच बनवलं मस्त चांगल्या त्या काश्मीरी मिरच्याच्या.
वा वा वा, दिसून तर मस्त राहिला. आता खाऊन पाहतो बा कसं लागते तर. बापा बापा बापा, काय तिखट बनवली हो भाजी त्या. हा, काय तिखट बनवली हो भाजी त्या छाया. पूर्ण हिरोतीचा हिरोतीचा डब्बाच उघडला काय त्या याच्यात. पार हिरोतीचा हिरोतीचा डब्बाच उघडला वाटते त्या याच्यात, एवढी तिखट भाजी.
हो छाया, ते भाजी डबलली तिखट बनवली त्या. हा एवढं तिखट का काय टाकलं त्यात? हिरोती टाकली का मिरच्या टाकल्या त्या? मामीजी त्या डब्यातल्या लाल मिरच्या टाकल्या होत्या म्या. हा लाल मिरच्या टाकल्या, जास्ती नाही टाकल्या तरी, फक्त 4-5 तर मिरच्या टाकल्या म्या खुडून. अहो बाई त्या मिरच्या लय तिखट मिरच्या आहेत त्या, 4-5 मिरच्या टाका लागते काय? आपल्या एवढ्याशा भाजीला तर फक्त 2 मिरच्या तर काफी होत्या त्या, आणि त्या 4-5 मिरच्या टाकल्या. बापा बापा किती तिखट केलं हो, किती तिखट झालं हे, खाणं नेऊन राहिले तर.
बापरे, काय तिखट लागून राहिलं. हा हा, भलं तिखट बनवलं छाया, एवढी तिखट भाजी बनवा लागते काय? हा, समजत नाही काय तुले? नाही समजत तर विचारून घेत जा नाही एखाद्या डाव. हा, विचारत नाही ना काही नाही, निरा आपल्याशीच करता. बापा किती तिखट झालं.
अहो तर आज मला त्या मिरच्याचा अंदाजच नाही समजला. हा किती टाकायचं काय टाकायचं काही समजलंच नाही. तुम्हाला वाटलं बा काही जास्त होणार नाही त्या मिरच्या, तरी तर मी लहान लहानच मिरच्या घेतल्या मम्मीची त्याच्यातल्या. हा लहान लहानच मिरच्या घेतल्या त्या म्या, तर लहान लहान मिरच्या आहे तर तिखट गिकट लागलं तर वरतून घेता येते, पण ह्या एवढ्या तिखट होईन काहीच माहीतच नव्हतं मला.
काय राहते मग तुला माहीत? हा, भाज्या नाही बनवता येत ना काही नाही बनवता येत, जाय बनव काही दुसरं माझ्यासाठी, बेसन फेसन बनव पटकन आता. एवढी एवढी तिखट भाजी खाणं होते काय?
ठीक आहे जी, बनवून देतो तिखट भाजी तुम्हाला, थांबून जा, बेसन फेसन बनवून देतो काही.
बनव बाई, बनवून दे थोडंसं काही त्याले आणि ठेवून दे भाजी. कोणाकोणाच खाणं नाही होत. उद्या मस्त काहीतरी त्यात डाळ फाड तांदूळ फांदूळ टाकून देतो आणि तिखट भात बनवून घेतो थोडंसं पाणी वाणी टाकून. हा मामीजी, तसंच करतो. आता उद्या सकाळी त्याच्यात मस्त भात टाकून मस्त तिखट भात बनवून घेईन, तेच नाश्त्याला देऊन देईन. पाणी टाकलं त्याच्यात का होऊन जाते ते बरोबर.